करवीर तालुक्यातील कसबा बीड हे गाव भोजराजाची राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच सोन्याचा पाऊस पडणारा गाव म्हणून सुद्धा परिचित आहे. या गावात मृग नक्षत्रावेळी आकाशातून 5 सोन्याचे थेंब पडतात असा इतिहास आहे. अनेकांना सोन्याच्या बेडा सापडल्याचा सुद्धा इतिहास आहे. पुरातत्व विभागाचा यावर सखोल अभ्यास सुरू आहेच. आज कसबा बीड येथील शेतकरी महिला बनाबाई जाधव यांना सोन्याची बेडा सापडली.
माझं नाव बनाबाई बळीराम यादव. शेतामध्ये भुईमुग करताना मला भेडा सापडला.
त्यावर त्रिशूळाची छबी आहे. सोन्याची बेडा सापडल्याची बातमी पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरताच बेडा पाहण्यासाठी बघ्यांची एकच गर्दी झाली आहे. News Marathi 24साठी बहिरेश्वरहून सरदार पाटील.